नमस्कार, काय आपलं नाव काय?
विजय मोरे, डिंगोरे उदापूर गणातील मी कार्यकर्ता आहे एक राष्ट्रवादीचा आणि आमच्या गणात आणि गटात तर राष्ट्रवादीच येणार निवडून.
आता तिकडे जिल्हा परिषदसाठी गारे मॅडम खरं तर होता आणि अजून बरेच उमेदवार या ठिकाणी होते. आता इकडे जे राष्ट्रवादी, पण राष्ट्रवादी तुम्हाला कसं काय शंका आहे की
वातावरण राष्ट्रवादीला पोषक आहे आमच्या भागात आणि राष्ट्रवादीच येणार हे 101% खरं आहे. आणि आता तुम्हाला अजून अर्ध्या तासाने कळणच, आमची दाभाडे मॅडम आणि डावकर मॅडम आणि आमले मॅडम हे तिन्ही सीट पॅनल हा आमचा राष्ट्रवादीचाच लागणार आहे.
बरं, समजा आता तुम्ही म्हणता सोनाबाई दाभाडे खरं तर या निवडून येतील, तुम्हाला किती टक्के विश्वास आहे काय की निवडून येतील?
आम्हाला 100% विश्वास आहे. तुम्ही अजून 15-20 मिनिटांनी बघा, पहिल्या फेरीत आम्ही पुढे असणार आहे आणि आम्ही शेवटपत्र पुढेच आहे आणि राष्ट्रवादीचाच विजय होणार आहे डिंगोरे उदापूर गणात.
त्यांचं काय काम आहे की सोनाबाई दाभाडेंनी खरं तर काय काम केलं?
खरं तर आम्हाला सोनाबाई दाभाड्यापेक्षा आम्हाला अंकुश शेठ आमले यांचं नेतृत्व खरं आहे आणि अंकुश शेठचं नेतृत्व असं आहे का अंकुश शेठचं नेतृत्व एक नंबर आहे आणि आमच्या भागात पूर्ण राष्ट्रवादी त्यांनी ताकद वाढवलेली आहे. अंकुश शेठमुळे एवढी ताकद आहे का कुणी हे दिलं तरी अंकुश शेठमुळे हे फक्त राष्ट्रवादीच फुलणार तिथं.
एकंदरीत आता जे अंकुश शेठ आमले खरं तर ते काही लोक बोलतात या अंकुश शेठ आमले यांनी खरं तर एक मोठे नेते आहेत आणि त्यांनी असं गावातल्या खालच्या राजकारणामध्ये पडू नये किंवा गावागावामध्ये काही ठिकाणी ते चर्चा करतात, या ठिकाणी चर्चा करू नये असं काही लोक बोलले जातात, याच्यावरती तुम्ही काय सांगा?
नाही नाही, असं नाही. आता जो मोठा नेता आहे त्यांना पक्ष वाढवायचं काम त्यांचं आहेच ना, पक्षासाठी त्यांना करणंच आहे ना आणि ते पक्षासाठीच करतात, ते थोडं त्यांच्या घरासाठी करीतात. हे राष्ट्रवादीचं काम करतात. राष्ट्रवादी ही आणि आता एवढ्यात एक झाली, एक झाल्यामुळे एवढा हे होणार आहे का पूर्ण आमच्या तालुक्यात राष्ट्रवादीच फुलणार आहे सगळी टोटल.
बरं, एकंदरीत बघा आता त्या पाठीमागे तिकडे समोरच्या शिवसेनेमधून खरं तर बुधाजी शिंगाडे खरं तर ते देखील या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी इच्छुक होते, पंचायत समितीसाठी त्यांनी तिकडून शिवसेनेतून निवडणूक लढवली. ते राष्ट्रवादीमध्येच होते, परंतु ते तिकडे पलीकडे जाऊन खरं तर निवडणूक त्यांना लढवायला लागली. राष्ट्रवादी यांनी खरं तर त्यांचा विचार केला नाही, या संदर्भात काय सांगा?
नाही नाही, राष्ट्रवादीने त्यांचा विचार केला होता, त्यांना पंचायत समितीला देत होते, पण त्यांनी आमच्याकडून त्यांना काय वाटलं काय नाही, पण ते आता पक्ष बदलल्यामुळे त्यांचं काही पक्षवाल्यांनी तुम्हाला सांगतो त्यांचं काही काम झालेलं नाही आणि हे फक्त राष्ट्रवादीच बोलणार आहे हे एवढं बोलतो मी.
बट आता जर समजा ते तुम्ही म्हणताय की ते त्यांना पंचायत समिती आम्ही देत होतो, मग त्यांना ते समोरून देखील त्यांनी पंचायत समितीसाठीच उभे राहिले, मग असं काय झालं की बाबा ते त्यांना समोर म्हणजे पक्ष चेंज करावा लागला आणि शिवसेनेमध्ये जावं लागलं?
आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपण बोलू शकत नाही. ते पहिले आपले राष्ट्रवादीचे नेते होते, पण आता त्यांचे राष्ट्रवादीची एवढी भावना होती का त्यांच्यासाठी पण जास्त होती, पण आता राष्ट्रवादीला सोडून गेल्यामुळे मग जरा थोडासा त्यांना फटका बसू शकतोय.
बरं, आता एकंदरीत समजा तुम्ही या ठिकाणी सांगाल राष्ट्रवादीचं सीट खरं तर निवडून येणार आहे, 100% तुम्ही विश्वास दिलेला आहे. याच्यानंतर यामध्ये सोनाबाई दाभाडे खरं तर जिल्हा परिषदसाठी या ठिकाणी निवडून येतील, तर त्या निवडून आल्यानंतर एकंदरीत तुमची काय अपेक्षा असेल, त्यांनी काय कामं केली पाहिजे?
नाही नाही, ते आम्हाला अपेक्षा करा अंकुश शेट गुन्हे, अंकुश शेट आमचं काम पूर्ण करणार आहे.
मग तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये काय काम अपूर्ण राहिलीत की जे बाबा पूर्ण व्हावीत अशी अपेक्षा आहे?
नाही नाही, जेव्हा अंकुश शेट जेव्हा याच्यात जिल्हा परिषद मध्ये तेव्हापासून आमची कामं भरपूर झालेली आहे, त्यामुळे आता काम इथून पुढे सुद्धा अंकुश शेट काम करणारच आहे.
आता एकंदरीत पाहायला गेलं तर समजा डिंगोरे झालं, तिकडे मरडवाडी, आळूचीवाडी, पिंपळगाव जोगा हा जो जाणारा जो रस्ता आहे, खरं तर ST bus अनेक दिवसापासून ST bus नव्हती, आता सध्या ST bus सुरू आहे, परंतु एकच टाइम फक्त एकदाच ST bus येते. आणि तिकडे पाहायला गेलं तर आळूचीवाडी ते कुताचीवाडी खरं तर जो घाट आहे तो खरं तर फुटला नाही. जाण्या येण्यासाठी समजा वरचे जे काही आदिवासी पट्ट्यातील जे काही कामगार आहेत, शेत म्हणजे जे मजुरीसाठी इकडे आपल्या बनकर फाटा असन, ओतूर असन, उदापूर या सगळ्या ठिकाणी येत असतात, खरं तर त्यांना लांबचा पल्ला करून खरं तर या ठिकाणी यावं लागतं. तर तो जर घाट फुटला, तो पुताचीवाडीचा जो घाट फुटला तर एकंदरीत ती सोय होऊ शकते. या संदर्भात तुम्ही अंकुश शेट्टी आमले यांना काय सांगाल? काय
नाही नाही, ते करूच ना. आता हे सीट आलं का आम्ही ते वरच्या रस्त्याचं काम करूच, अंकुश शेटला जाऊन सांगूच, एवढं आमची अपेक्षा आहे ती करू.
बरं, एकंदरीत बघा आता सोनाबाई दाभाडे खरं तर वरच्या भागातलं नेतृत्व खरं तर आपण वरच्या भागातलं नेतृत्व खरं तर अंकुश शेठ आमले यांच्या माध्यमातून खरं तर दिलेलं आहे. ते निवडून आल्यानंतर आता आपण पाहिलं गेलं तर वरच्या पट्ट्यामध्ये पाण्याचा प्रश्न महत्वाचा या ठिकाणी भेडसावतो. वरच्या लोक खरं तर कोपरे, मांडवे, जांभूळशी, मुताळणी खरं तर पाण्याचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात आहे. तर त्याकडे तो कसा सोडवला जाईल काय सांगा?
नाही, आता खरं तर आम्ही दाभाडे मॅडमचं वर सीट दिले राष्ट्रवादीनी, कारण की आता त्यांना माहिती आहे आम्हाला का राष्ट्रवादीचं सीट आलं का वरच्या पाण्याचा प्रश्न सुटणारच आहे पूर्णपणे.
मग आता समोरून या ठिकाणी मांडवे भागाचा प्रश्न पाण्याचा देखील सोडवणार असा त्या जनतेला विश्वास दिलेला आहे. तर आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून काय करणार आहात?
नाही ना, जनतेला असं आश्वासन देण्यापेक्षा पूर्णपणे काम करून दाखवा ना. त्यांनी याच्या मागे तुम्ही 10 वर्ष, तुम्ही 5-6 वर्ष सत्तेत होते, तुम्ही उपमुख्यमंत्री आता आहे, पण पहिले मुख्यमंत्री होते, तेव्हा का नाही तुम्हाला तालुक्याच्या त्या पाण्याचा प्रश्न हे सुटलं? आजच तुम्हाला निवडणूक आल्यावर पाण्याचा प्रश्न सोडणार आहे का तुम्ही? खरं तर हे ना, आता तुम्हाला स्थानिक मध्ये हे पाण्याचे उपमुख्यमंत्री तर वर येऊन सोडणार नाही, स्थानिकच इथं का कार्यकर्त्यांनी सोडलं पाहिजे. तर याला सक्षम अंकुश शेठ आणि दाभाडे मॅडम करू शकतात हे.
धन्यवाद. खरं तर आपल्याशी चर्चा केल्याबद्दल.